शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर असल्यामुळे पावसाने दानादान उडवली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अतिशय भयंकर अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं असून हे वातावरण पुढील 2 दिवस आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. मान्सूनचा महाराष्ट्रात चंचू प्रवेश झालेला आहे, म्हणजे हलकंसं तळकोकणात प्रवेश झालेला आहे. महाराष्ट्र व्यापण्यासाठी त्याला अजून वेळ लागेल, परंतु पुढील 4-5 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. पावसाचा खंड सुरू होण्यापूर्वीच महाराष्ट्रात बहुतांश भागात मान्सून पोहोचलेला असेल, परंतु मान्सून पोहोचला तरी देखील पावसाचा खंड पडण्याची शक्यता आहे, परंतु खंडाची तीव्रता कमी होण्यास मान्सूनमुळे मदत होईल. मान्सूनपूर्व पावसाचं वातावरण भारतामध्ये अजून आहे. महाराष्ट्रातही ज्या भागात मान्सून पोहोचला नाही त्या भागात अद्यापही मान्सूनपूर्व पाऊस पडतोय. जोही अतिवृष्टीचा भाग तयार झाला हा मान्सूनपूर्व पावसाचा आहे, त्याला कोणी अवकाळी स्वरूपाचा पाऊस देखील म्हणतंय, परंतु हा मान्सूनपूर्व पाऊस असून मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव कमी दाबामुळे वाढलेला आहे आणि तो अजून 2-3 दिवस राहण्याची शक्यता आहे. त्याचा सविस्तर अंदाज आपण बघणार आहोत. मुंबईसह महाराष्ट्रातील आणि कोकण किनारपट्टीतील काही भागात अतिवृष्टी शक्यता आज आहे. पुढील 2 दिवस हे वातावरण मुंबई आणि कोकणात राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा मुंबईकर आणि कोकणातील नागरिकांनी सावध राहण्याची गरज आहे, कारण अतिवृष्टीची शक्यता या भागामध्ये निर्माण होते. भरलेत काही ठिकाणी बारामतीसारख्या ठिकाणी कॅनल फुटल्याची माहिती मिळाली आहे. चारचाकी वाहनं पुरामध्ये वाहताना आपण बघतो, त्यामुळे अतिशय दयनीय अवस्था महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली असून या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन नागरिकांनी पुढची काळजी घेणं आवश्यक आहे. आपण या मॉडेलमध्ये बघतो की मुंबईच्या आजूबाजूने मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाळी वातावरण आहे. अरबी समुद्रात मोठं क्षेत्र असून हे महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण अशी अतिवृष्टीची परिस्थिती कमी दाबामुळे निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. हे वातावरण उद्या देखील जोरदार परिस्थितीत महाराष्ट्रात कायम आहे. शिवाय बंगालच्या उपसागरातही कमी दाब तयार होत असल्यामुळे वातावरणाला अधिक जोर मिळण्याची शक्यता आहे.
साधारणपणे ह्या 28 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असा हा प्रभाव राहणार आहे. यापूर्वी दिलेल्या अंदाजानुसार 29 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल. 30 तारखेला थोडं विदर्भ आणि कोकणात पाऊस असेल, परंतु त्याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असा कमी झालेला असेल. 31 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे. 1 जूनपासून पूर्णपणे उघडीप महाराष्ट्रामध्ये मिळेल. या मॉडेलनुसार 4 तारखेपर्यंत ही उघडीप कायम असेल. महाराष्ट्रातील नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. कोकण किनारपट्टी, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची शक्यता अजूनही कायम आहे. या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र असून ते अतिशय तीव्र स्वरूपात आहे. त्यामुळे या ठिकाणी अरबी समुद्रातील बाष्प त्याला मिळत असल्यामुळे त्याचा प्रभाव सातत्याने वाढतोय आणि फिरून फिरून या विभागावर पाऊस पडणार आहे. त्यामुळे माझ्या अंदाजानुसार तरी या ठिकाणी नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, ज्या विभागात 400 ते 500 मिलीमीटर वर्षभरात पाऊस पडतो तेच दुष्काळी विभाग म्हणजे साताऱ्याचा माण खटाव, पुण्याचा बारामती इंदापूर किंवा सोलापूरचा करमाळा, त्याचनंतर नाशिकचा सिन्नर या काही तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला असून जवळपास 50 ते 60 मिलीमीटर पाऊस प्रत्येक दिवशी पडतोय आणि जवळपास या ठिकाणी वर्षाची सरासरी मान्सून सुरू होण्यापूर्वीच पावसाने पूर्ण केली आहे. त्यामुळे थोडा भयंकर परिस्थिती या ठिकाणी आहे. पूर परिस्थिती काही ठिकाणी निर्माण झालेली आहे. काळजी घेण्याची गरज आहे. हे पावसाळी वातावरण 27 तारखेलाही कायम राहणार आहे आणि त्याचा प्रभाव हा खास करून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, पुणे या भागावर राहणार आहे. 28 तारखेला हे वातावरण थोडं महाराष्ट्राच्या दक्षिणी भागाकडे सरकणार आहे. म्हणजे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल, मराठवाड्याचा उत्तरेकडील पाऊस कमी होईल, मात्र दक्षिण भाग, मराठवाड्याचा दक्षिणी, विदर्भाचा दक्षिणी, कोकणाचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कायम राहील. 29 तारखेपासून पावसाची तीव्रता संपणार आहे. हलक्या स्वरूपात काही भागात पाऊस पडेल. 30 तारखेलाच महाराष्ट्रातील पावसाची तीव्रता संपलेली असेल. हलकं ढगाळ वातावरण फक्त राहील. 31 तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे. जवळपास 9 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. मात्र 9-10 तारखेपासून पुन्हा मान्सून सरी महाराष्ट्रात सुरू होणार आहेत.
7 तारखेला आणि 8 तारखेला मराठवाडा आणि विदर्भाच्या थोडा भागात पाऊस असल्यामुळे खंडाचा प्रभाव त्या भागात कमी जाणवणार आहे. महाराष्ट्रात अजून 30 तारखेपर्यंत पावसाचा जोर आहे आणि त्याचा मुख्य प्रभाव जो आहे तो लक्षात घ्या. जवळपास मुंबई, कल्याण, डोंबिवलीपासून या भागात म्हणजे अगदी दौंड, करमाळा, जामखेड आणि जवळपास सोलापूरच्या बहुतांश भागातून या ठिकाणी लातूर आणि या भागात देखील मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे आणि याचा दक्षिण पश्चिम भागात जास्त प्रभाव आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या भागात ठिकठिकाणी अजूनही मोठे पाऊस होतील. हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं कर्नाटकाकडे सरकलेलं असल्यामुळे मुख्य केंद्र जरी त्याचं कर्नाटकाकडे असलं तरी त्याचा बाहेरील बहुतांश भाग हा पुणे, सातारा, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकण, नाशिकपर्यंत प्रभावी आहे. त्यामुळे अजूनही महाराष्ट्रात खूप पाऊस होणार आहे. आज दिवसभरामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघरला याचा विशेष प्रभाव असणार नाही, परंतु दक्षिण कोकणात याचा फार प्रभाव राहणार आहे. त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा अतिवृष्टीची परिस्थिती अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, संपूर्ण कोकण या विभागात राहणार आहे. सगळ्यात जास्त याचा प्रभाव हा रत्नागिरी, रायगड आणि मुंबईसह कोल्हापूर, सिंधुदुर्गला असणार आहे. त्यामुळे या विभागातील सर्व नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे, कारण हे वातावरण पुन्हा पुन्हा बनून अरबी समुद्राच्या किनारपट्टी भागावर जात आहे आणि पुन्हा अरबी समुद्रातील बाष्प घेऊन अतिशय ताकदीने पुन्हा ते भूभागावर येत आहे. त्यामुळे 26-27 तारखेपर्यंत सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात प्रभाव राहील. 28 तारखेपर्यंत आपल्याला महाराष्ट्रात भरपूर पाऊस पडणार आहे. 29 तारखेपासून याचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो 29 तारखेलाही थोडं पावसाळी वातावरण जरी असलं तरी ते दक्षिणी भागात राहणार आहे, म्हणजे सोलापूर, लातूर आणि काही भागामध्ये मराठवाड्यांच्या. मात्र 30 तारखेपासून कडकडीत अशी उघडीक आपल्याला महाराष्ट्रामध्ये मिळायला सुरुवात होईल आणि पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रातला कमी व्हायला सुरुवात होईल. काही विभागात अक्षरशः शेतकरी पावसाला कंटाळला आहे.
आणि वर्षाची सरासरी ओलांडणारा पाऊस मान्सूनपूर्व काळात झालेला असल्यामुळे शेतकऱ्यांना हा पाऊस नको आहे. 7 आणि 8 तारखेला थोडं विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पाऊस होईल, त्यामुळे खंडाची तीव्रता त्यामुळे कमी जाणवेल. परंतु शेतकऱ्यांना आता बऱ्याच विभागात पावसाची उघडीप हवी आहे. काही विभाग असे आहेत जिथे पाऊस झालेला नाही. मग आपण बघतो ढगांचा मोठा आवाज आपल्याला बाहेर येताना दिसत असेल. मुंबईत सुद्धा मोठं पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी सर्वांनी काळजी घ्या. आता आपल्याला मोठा उघडीपीचा काल मिळणार असल्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. पेरणीसाठी आणि मशागतीसाठी शेतकऱ्यांना पूर्ण वेळ मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आत्ताचे ज्या विभागात अतिवृष्टी होते त्या विभागात काळजी घेण्याची गरज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.